बदलापूरची घटनाचा जो विरोध होता आहे तो राजकीय प्रेरित असल्याचा मुख्यमंत्र्यांनी टीका जी आहे ते विरोधकांवर केलेली आहे कसं नाही कोणत्याही घटनेचं आणि विशेष करून अशा घटनेचं कोणीही राजकारण करू नये या संदर्भामध्ये ही अतिशय वेदना देणारी घटना आहे दुःखद घटना आहे अशा घटना करणाऱ्याला जेवढी कडक शिक्षा देता येईल ती कडक शिक्षा देण्याच्या दृष्टीने सर्वांनीच एक सुरात एक विचार ठेवून प्रयत्न केला पाहिजे त्यासाठी आवश्यक त्या सूचना केल्या पाहिजे आपगे माहिती आहे की स्वतः उद्धवजी मुख्यमंत्री असताना हिंगणघाटमध्ये एका आपल्या बहिणीला जिवंत जागून टाकण्याची घटना घडली होती पण असं राजकारण करणं हे तेव्हाही कुणी प्रयत्न केला नाही आणि म्हणून मला वाटतं की अशा घटनेचं राजकारण करून आपण यामध्ये असणारी गंभीरता यामध्ये असणारी जी काही न्याय्य देण्याची भूमिका आहे ती आपण कमी करतो आणि म्हणून आपण चांगल्यात चांगले वकील कसे उभे करता येईल तो जो काही दगिनदार व्यक्ती आहे त्याला कशा पद्धतीने

असं जर कोणी केलं त्याच्यावर कडक कारवाई तर पोलीस करतेच एखाद्या ठिकाणी घटना जागली म्हणून एक कोटी चोवीस लक्ष महिलांच्या खात्यात पैसे जाताना एक घटना जागी म्हणून काही सव्वा कोटी महिलांवर त्याचा परिणाम थोडी होईल हे पैसे नियमित अकाउंटमध्येच जाणार आहे याच घटनेला बंदापुस्ती घटना झाली होती त्यामध्ये रश्मी शुक्ला जे पोलीस अधिकारी आहे त्यांना पंधराशे रुपयाचा चेक देण्याचा प्रयत्न अंबादास दानव यांनी केला घटनेला विरोध आणि निधी निषेध एक प्रकार हास्यास्पद आहे आता या दुर्दैवी घटना आहे आणि याचं राजकारण कदापिही करून हर्षवर्धन पाटलांनी असंही म्हणलं आहे की आम्ही दरवेळेस म्हणजे सहा वेळा झालं लोकसभेत मदत करतो विधानसभेत आम्हाला मदत मिळत नाही नाराजी होती नाही एखादी भूमिका व्यक्त केली म्हणजे नाराजी आहे असं नाही ना लोकसभेत मदत केली तर त्यांना असं वाटतं की विधानसभेत मग मदत करावी यामध्ये नाराजीचा कुठं प्रश्न आहे इथं नाराजीचा प्रश्नच उपस्थित होत बदलापूरच्या घटनेवरून राज ठाकरेंनी मी असं वक्तव्य केलेलं आहे की माझ्या हातामध्ये सत्ता द्या अठ्ठेचाळीस तास पोलिसांना फ्री हँड देतो आणि मग कशा अशा प्रकारच्या घटना होतात नाही ठीक अठ्ठेचाळीस काय अठ्ठेचाळीस मिनिटात आहे ठीक आहे पण ते जनतेला पटणं आवश्यक आहे समर्थित कुठंतरी तुसारी वाजवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे कोल्हापूरमध्ये काय करतं ती माहिती मग नाही आहे सध्या मी चंद्रपूरमध्ये आहे आणि कोल्हापूरमध्ये कोणी तुतही वाजवत आहे का याची कल्पना मग नाही पण छोटी ही विचाराची घडाई आहे ही सत्तेची गढाई नाही आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सत्यासाठी काम करतो सत्तेसाठी नाही आता आपाप आप मर्जी आहे गा जर निवडणुकीच्या दृष्टीनेच तुतारी वाजवायचा विचार आला तर लोकशाहीमध्ये तो थांबवता येईल हो आदित्य ठाकरे केली गृहमंत्री जे आहे ते दिल्लीमध्ये होते मुख्यमंत्री नाही हास्यास्पद टीका त्याच्याकडे हास्यास्पद टीका म्हणून बघितलं पाहिजे एक दुर्दैवी घटना जागी त्याही घटनेचं राजकारण यातून खरा चेहरा समाजाने समजून घेतला पाहिजे की यांचा चेहरा काय आहे तर कोणत्याही घटनेमध्ये हे आपल्या खुर्चीचं स्वप्न बघण्याचा प्रयत्न करतात ही दुर्दैवी घटना आहे या दुर्दैवी घटनेमध्ये तुम्ही एखादी विधायक सूचना केली यामध्ये त्या दृष्ट व्यक्तीला शिक्षा करण्यासाठी काही हात पुढे के घातं मी समजू शकतो कुठेही काही नाही फक्त याच्यावर टीका त्याच्यावर टीका मुख्यमंत्री यांच्यावर टीका करायची मला वाटतं की हे काही योग्य नाही आहे मुंडे कृषी महोत्सवात म्हणाले की माझा पराभव जरी झाला असला तरी देशातील महिला दहानमध्ये जेवढी मतं मिळाली तेवढी मला मतं मिळाली नाही असं आहे भाषण देताना आपला मुद्दा मांडायचा असतो त्यांनी तो मुद्दा मांडला त्या का इतक्या गंभीरतेने घ्यायचं आवश्यकता नाही जनसमर्थन ना आहे त्या जननेत्या आहे आणि म्हणून हा प्रश्न उपस्थित होत नाही भाषण देताना जननेत्याच्या माध्यमातून जनतेचं कसं समर्थन आहे हे विश्लेषण त्यांनी त्यांच्या भाषणात केलं शरद पवारांनी नाही ठीक आहे शेवटी आता तरी ते म्हणणार नाही की राजकारणामध्ये विरोधी पक्षाच्या सुरक्षेचा विषय गंभीरतेने राहत नाही असा आहे की त्या ठिकाणी कुठं धोका असेल तर अशी सुरक्षा या समितीच्या माध्यमातून या सर्व गोष्टीचं आकलन करून दिले जाते आणि जेव्हा आमची सुरक्षा काढली होती तेव्हा आम्ही विचारलं की मुख्यमंत्री मोदयांनी काढली का तर तेवढं अगं समितीने आम्ही तर ठीक आहे विश्वास आहे तुमच्यावर समितीने काढली मग याचं काय का राजकारण करायचं पण काही लोकांना एक वाईटच सवय असते आणि ती सवय काही जागं की राजकारण काही जागं की राजकारण गाडी पंचर जागी तरी राजकारण तर अशांसाठी काही उपाय नसतो